माझी सकाळची भेट जी झाली ती संशयास्पद वाटत नाही का आपल्याला?
त्यांनी प्रतिज्ञापत्र दाखल केले सुरक्षित
ते तुमच्या विरोधात पुन्हा कोर्टात गेलेले.
कोर्टात.
नाही, कोर्टात जायचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण मला तरी आजपर्यंत असं झालं नव्हतं कोर्टात गेले आणि दुसऱ्या तासाला सर्व्हिस झाली. म्हणजे सर्व्हिस करून कोर्टात जाऊन काय दबाव पडणार नाहीये माझ्यावर. माझी बाजू ही अत्यंत, मी जे कार्य करत आहे ते अत्यंत कायदेशीररित्या योग्य आहे. कुठेही कायद्याच्या तरतुदींची मोडतोड झालेली नाहीये आणि निश्चितपणे माझा निर्णय हा कायद्याला धरूनच असेल.
उद्या निकाल लागेल का आणि कोणत्या वेळी लागेल, कशा प्रकारे निकालाचं स्वरूप असेल?
तर किती वाजता असेल, कशा स्वरूपाने तुम्ही तो वाचन करणार आहात?
निकाल हा निश्चितपणे आपण दिलेला वेळ मर्यादेतच घेऊ.
संध्याकाळी 4 वाजता की दुपारी 12 वाजता का?
त्या संदर्भात आता मी कार्यालयात गेल्यानंतर निर्णय घेईन.